कामं वगैरे उरकून झाली. इकडं देवपूजा वगैरे करून घेतली. दूधवाला आला, दूध तापवून घेतलं, नाश्ता वगैरे आज सगळं झालं बनवून. इकडं माझी प्रिशू बघू शकता, डुडी डुडी डमडम बघतीये निवांत बसून. बघा गाईज. हो, डुडाई डुडी डुडी डमडम बघती. तिला आता पाणी ठेवलंय तापवायला, आंघोळ वगैरे करते तिची, तिच्यासाठी नाश्ता बनवते. ड्रिंक बनवत आहे माझं लिंबू पाणी. सकाळी सकाळी घ्यायचं, मस्त लागतं, फ्रेश फ्रेश वाटतं. इकडं प्रिशू रडतीये, चॉकलेट दे, चॉकलेट दे. आता सकाळ सकाळीला कुठून आणू चॉकलेट? चॉकलेटची तर आम्ही काही सवय नाही लावली, कधीतरी देतो पण एखादीच. मग आता चॉकलेट दे, चॉकलेट देच करते सकाळपासून. बघायचं आहे का? थांबा, दाखवते तुम्हाला. एवढं पाणी गरम झाल्यावर, पाणी मस्त कडकडाट गरम झालं आहे, वाफा निघताय मस्त. इथं चालू आहे चॉकलेट देणं, चॉकलेट देणं, चॉकलेट देणं. थांबा, दाखवते तुम्हाला. बघा. काय देऊ, काय देऊ? चॉकलेट कुठून देऊ बाळा सकाळी सकाळी? एवढ्या सकाळी सकाळी चॉकलेट नसती खायची. पहिलेच तर आपल्याला दात पण नाहीये. आपण म्हातारं बोडकं आहे, म्हातारं बोडकं, दोन तीनच दात आहे फक्त. तू पिशू, तू नाश्ता कधी काय खाशील बाळा? उपीट बनवू तुझ्यासाठी? उपीट बनवू? उपीट बनवू? उपीट बनवू तुझ्यासाठी? नाही. हो, माझी सोना बाबू आहे तू. बाय बाय कर, बाय बाय बाय. नाही, काहीच नाही करायचा मूड आहे आता आमच्या मॅडमचा. पिशूच्या डॅडाची चालू आहे नाही ड्युटी. इकडं माझं दूध गेलं उतू, बघू शकता काय, व्हिडिओच्या चक्करमध्ये दूध गेलं बस बस उतू. चला, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आता हे आवरते, पसारा वाढून ठेवला मी स्वतःच, पुसून घेतलं सर्व. आता काय राव, नुसते काम वाढत राहतं इकडं. हे प्रिशुडी रडत होती, त्याच्या नादामध्ये झालं सगळं.